जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, मी Ajay Patil तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जात आहे सांगलीतील दुर्गशृंखला पूर्ण करण्यासाठी. त्यातील पहिल्या क्रमांकाचा किल्ला म्हणजे बागणीचा किल्ला. हा किल्ला तालुका वाळवा, जिल्हा सांगलीमध्ये येतो. हा किल्ला नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या किल्ल्याला येण्यासाठी कोल्हापूरहून किमान 35 किलोमीटर अंतर कापावे लागते. सर्वप्रथम तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. सर्वप्रथम दर्शनी या किल्ल्याच्या ढासळलेल्या भिंती आणि बुरुज आपल्याला पाहायला मिळते व किल्ल्याच्या तिन्ही बाजूला खंदक पाहायला मिळते. किल्ल्याचा काहीसा भाग पडलेला आहे व किल्ल्यावर मोठ्या प्रमाणात वस्ती आहे. किल्ल्याला लागूनच या गावचा मुख्य रस्ता जातो. किल्ल्यावरती महादेवाचे एक सुंदर असे मंदिर आहे. छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळी संगमेश्वरमध्ये पकडलं गेलं त्यावेळी तिथून सर्वप्रथम शिराळ्याच्या किल्ल्यात नेण्यात आलं व तिथून 2 दिवसानंतरनं बागणीच्या किल्ल्यात आणले व इथून 8 किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या बहादूरवाडीच्या बहादूरगडावर नेण्यात आलं व तिथून वढू बुद्रुक तुळापूर येथे नेण्यात आलं. एकंदरीतच छत्रपती संभाजीराजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे. इथे आपण आवर्जून नक्कीच भेट द्यावी.
आज कोल्हापूर जिल्ह्यातनं बागणी गावाच्या ऐतिहासिक शहरामध्ये
Thank you.
आपण हे पुरातन वास्तूचं जे जतन करण्यासाठी प्रयत्न करत आहात त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी बागणीकरांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
हे बागणी गाव हे धर्मवीर संभाजी महाराज यांचे शेवटचे 4 दिवसाचं ज्यावेळेला शिराळ्यावरून मिरजेच्या दिशेने निघाले त्यावेळेला बागणी या भूमीमध्ये त्यांचा मुक्काम होता. त्यामुळे त्यांच्या पदस्पर्शानं पुणे झालेल्या बागणी नगरीमध्ये अनंत ऐतिहासिक असा वारसा आहे. बागणी गावचा हा देसाई यांच्या काळातील आहे. तो स्वातंत्र्यपूर्व काळात ज्या वेळेला इथं असं <clears throat> मोठं असं वस्ती या बागणी गावाच्या किल्ल्याच्या आत राहत होती. वटकूर देसाईंनी या गावातल्या 18 पगड जाती एकर जमीन त्यांच्या नावावर होती मंत्री सरकारांच्या, तर ते जमीन कुळ कायद्यानं त्या बागणी गावाच्या सर्व जे हे आहेत 18 बलुतेदार त्यांच्या नावावर त्यांनी केलेलं आहे. आणि ही करत असताना या गावातली जी पुरातन संस्कृती आहे ते किल्ल्याचा त्याचा बुरुज देखील आज बघायला मिळतो. किल्ल्यात चांगली वस्ती बघायला येते. किल्ल्यात पुरातन अनेक मंदिर आहेत, तिथे महादेव मंदिर आहे, नंतर त्या ठिकाणी ह्याचं दत्त मंदिर आहे, पलीकडे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे. असं सगळी पुरातन मंदिरं असल्यामुळं या बागणी गावाचा जी एक सुख शांती समाधान आनंद आहे तो हा वेगळ्या प्रकारचा आहे. आपला पुनश्च आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. Jai Maharashtra. किल्ल्यावरती काही प्रमाणात अवशेष आता शिल्लक आहेत. किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात वस्ती असल्यामुळे किल्ला कुणीकडे चालू होतो आणि कुणीकडे संपतो हे कळत नाही. त्यानंतर आम्ही बघितलं किल्ल्यावरती श्री दत्त महाराजांचं हे मंदिर आहे. हा भुईकोट किल्ला सर्वसाधारण 10 एकरामध्ये पसरलेला आहे. चला की पुढं पुढं चला. किल्ल्याचे भग्न अवशेष आहेत आणि किल्ल्याच्या आतमध्ये पूर्वीपासून इथं वस्ती असल्याच्या खुणा आहेत आणि आता तर पूर्णपणे लोकांनी इथं वस्ती पूर्णपणे आहे. आणि हा एकमेव असा वाडा दिसत आहे वर, जो त्या काळचा सुस्थितीतला, ते पूर्वीच्या काळचे अवशेष. त्या ही किल्ल्यावरची विहीर आहे आणि इथं खाली खूप मोठा असा पॅचेस आहे. ही कमान आहे पूर्वीच्या काळची. आपल्याला या किल्ल्याच्या कोसळलेल्या भिंती पाहायला मिळतात. या गडाचे जतन आणि संवर्धन होत नाही, हे होण्याची गरज आहे, अन्यथा पुढच्या पिढीला या वस्तू दिसणार पण नाहीत. किल्ल्यातून बाहेर पडल्यानंतर हा एकमेव बुरुज आपल्याला पाहायला मिळतो जो सुस्थितीत आहे आणि या साईडला पूर्ण गाव वस्ती आहे.
व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.